श्रोते हो, श्राव्यकथा मराठी चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये मी आपल्याला एक मुंबईतील प्रसिद्ध CID inspector Shri Arvind Patwardhan यांनी केलेल्या तपासाची कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे शिवाजीराव विनायकराव पाटील. या कथेचा भाग पहिला. भारतीय विद्या भवनचे एक प्रमुख अधिकारी श्री BC Shah थोडेसे गोंधळलेले होते. आपल्या टेबलापाशी बसून ते युनायटेड कमर्शियल बँकेचे चेकबुक काळजीपूर्वक पाहत होते. भारतीय विद्या भवन या संस्थेची मुंबईतील वेगवेगळ्या बँकेत खाती होती. असंच एक खातं United Commercial Bank Chowpatty branch येथेही होतं. श्री शहा यांना युनायटेड कमर्शियल बँकेचा एक चेक लिहायचा होता, परंतु हे चेकबुक सहज पाहता पाहता त्यांना त्या चेकबुकात एक चूक आढळून आली. या चेकबुकातील सिरीज नंबरप्रमाणे सारे चेक एका क्रमाने असायला हवे होते, परंतु सिरीज नंबरातील 8 नंबरचा चेक तिथे नव्हता. सिरीज नंबर 7, 9, 10, 11 असे इतर नंबरचे चेक चेकबुकात होते, पण 8 नंबरचा चेक फाडलेला नव्हता, तर मूळ काउंटर फाईलसह तो चेक तिथे नव्हता. शहा समजून चुकले की या चेकबुकात काहीतरी गडबड आहे. चेकबुकातील ही चूक लक्षात येता शहा आपल्या जागेवरून उठले आणि भारतीय विद्या भवनचे प्रमुख रजिस्ट्रार श्री जयसुखलाल पटेल यांना ते भेटले आणि त्यांच्यासमोर ते चेकबुक ठेवून त्यांनी चेकबुकातील चूक त्यांच्या नजरेस आणली. चेकबुकातील ती चूक पाहताच रजिस्ट्रार पटेलही स्तंभित झाले आणि बँकेने हे चेकबुक आपल्याला कसे दिले याचे त्यांना आश्चर्य वाटले. पटेल आणि शहा यांनी ताबडतोब बँकेत जाण्याचा निर्णय घेतला. गावदेवी पोलीस स्टेशनवरून जो रस्ता पुढे सरळ चौपाटीवर जातो त्याच रस्त्यावर भारतीय विद्या भवनची प्रशस्त इमारत उभी आहे आणि याच इमारतीच्या तळाला युनायटेड कमर्शियल बँकेची चौपाटी ब्रँच आहे. पटेल आणि शहा वरच्या मजल्यावरून खाली तळमजल्यावर आले आणि बँकेत शिरून त्यांनी बँक मॅनेजर श्री रेळे यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर ते चेकबुक ठेवले. रेळे यांनी ते चेकबुक बारकाईने पाहिले तेव्हा त्यांनाही धक्काच बसला, परंतु रेळेंना बसलेल्या धक्क्याचे स्वरूप वेगळे होते. चेकबुक चुकीचे छापले गेले आहेत म्हणून पटेल आणि शहा यांना जसा धक्का बसला होता तसा रेळेंना बसला नाही, तर त्या चेकबुकातून 8 नंबरचा चेक कोणीतरी कल्पकतेने काढून घेतला आहे ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली होती. ते चेकबुक पुन्हा बारकाईने पाहिल्यावर रेळेंची पक्की खात्री झाली की चेकबुकातील चेक काढून घेण्यात आलाय. आता पटेल आणि शहा जास्त गोंधळले. चेकबुकातून 8 नंबरचा चेक जर काढून घेण्यात आला आहे तर तो चेक कोणी काढला आणि या क्षणाला त्या चेकची परिस्थिती कशी आहे?
चेक युनायटेड कमर्शियल बँकेचाच होता, म्हणजे ज्याने कोणी 8 नंबरचा चेक काढला होता आणि ज्या उद्देशाने काढला होता तो उद्देश सफल करण्यासाठी अखेर तो चेक याच युनायटेड कमर्शियल बँकेत येणार होता. पटेलांनी चेक बँकेत आला आहे का याची चौकशी करताच रेळेंनी आपल्या सहाय्यकांना 8 नंबरचा चेक बँकेत सादर झालाय का ते पाहण्यास सांगितले. या पाहणीत असे आढळले की चेक अजूनही बँकेत आलेला नाही. म्हणजेच तो चेक बँकेत येण्यापूर्वी बँकेला सावधगिरीचा इशारा मिळाला होता. भवनच्या खात्यात काही अफरातफर होण्यापूर्वीच आपल्याला ही गोष्ट समजली याचे पटेल आणि शहांना समाधान वाटले. त्यांनी चेक बँकेत येताच आपल्याला कळवावे असे रेळेंना सांगितले आणि ते दोघेही वर आपल्या ऑफिसात आले. परंतु इथे एक गोष्ट घडली होती. कोणीतरी चेकबुकातून चेक काढून घेतला आहे, म्हणजे चेक चोरण्यात आलेला आहे. आता हा चेक जसा चोरीला गेला आहे तसाच आणखीन एखादा चेक चोरीला गेला आहे का असा प्रश्न निर्माण झाला आणि शहांनी सारी चेकबुक तपासण्यास सुरुवात केली. मुंबईतील वेगवेगळ्या बँकेतून विद्याभवनाची खाती होती. हा उल्लेख आरंभी आलेला आहे. गावदेवी येथे असलेल्या बँक ऑफ बरोडामध्येही भवनचं खातं होतं. या बँकेचं जे चेकबुक भवनकडे होतं त्या चेकबुकातून 298907 या नंबरचा चेक काउंटर फाईलसह नाहीसा झाला होता. विशेष गोष्ट अशी होती की हे चेकबुक नवं कोरं करकरीत होतं आणि मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आणण्यात आलं होतं. गावदेवी येथेच असलेल्या देना बँकेतही भवनचं खातं होतं आणि या बँकेने दिलेल्या चेकबुकातून 808590 या नंबरचा चेक काउंटर फाईलसह नाहीसा झाला होता. आता शहा आणि पटेल घाबरले. United Commercial Bank, Dena Bank आणि बँक ऑफ बडोदा या तीन बँकांच्या चेकबुकातून अक्षरशः अत्यंत कल्पकतेने काउंटर फाईलसह 3 चेक नाहीसे झाले होते. कोणालाही काही संशय येणार नाही इतक्या कल्पकतेने चेक गेले होते. युनायटेड कमर्शियल बँकेत 8 नंबरचा चेक आला नव्हता. पटेल आणि शहा यांना याच गोष्टीचं समाधान वाटत होतं. इतकंच नव्हे तर युनायटेड बँकेत 8 नंबरचा चेक आल्यानंतर आपण चेक चोराला पकडू असा त्यांना विश्वास वाटत होता. परंतु आता या बरोडा आणि देना बँकेतील चेकचं काय? हे दोन्ही चेक त्या बँकेत पोचले असतील का? शहांनी लगेच देना बँकेला फोन केला आणि 808590 या नंबरच्या चेकची चौकशी केली. देना बँकेचा एक अधिकारी शहांना म्हणाला, 808590 या नंबरचा चेक पास झाला आहे आणि कोणा शिवाजीराव विनायकराव पाटील नावाच्या खातेदाराच्या खात्यात 22,000 रुपये जमा झालेले आहेत. पटेल आणि शहा यांना केवळ एकच धक्का बसायचा नव्हता, त्यांना आणखीन एक धक्का बसणार होता. शहांनी घाईघाईने बँक ऑफ बडोदाला फोन करून चेक नंबर 298907ची चौकशी केली. त्यातून त्यांना समजलं की हा चेक देखील पास झालेला असून बडोदा बँकेत कोणा शिवाजीराव विनायकराव पाटील नावाच्या इसमाच्या खात्यात 19,000 रुपये जमा झाले.
देना बँकेतून 22,000 रुपये आणि बडोदा बँकेतून 19,000 रुपये भवनच्या खात्यातून कोणा शिवाजीराव विनायकराव पाटील नावाच्या इस्माला देण्यात आले आहेत आणि भवनचे एकूण 41,000 रुपये गेले आहेत हे समजताच पटेल आणि शहा हबकून गेले. शिवाजीराव विनायकराव पाटील नावाचे गृहस्थ कोण आहेत हे त्यांना समजलं नव्हतं. घडलं असं होतं की बँक ऑफ इंडिया म्युझियम शाखा येथे शिवाजीराव विनायकराव पाटील या नावाच्या इस्माचे खाते होते. या बँक ऑफ इंडिया मार्फत दिनांक 16 मे रोजी 22,000 आणि 19,000 रुपयांचे दोन चेक देना बँक आणि बडोदा बँकेला पाठवण्यात आले होते आणि हे दोन्ही चेक भारतीय विद्या भवनने शिवाजीराव विनायकराव पाटील यांना दिले होते. 41,000 रुपये ही काही साधी रक्कम नव्हती. तशात भारतीय विद्या भवनसारख्या शहरातील एका प्रतिष्ठित संस्थेच्या प्रतिष्ठेला धक्का लागला होता. पटेल आणि शाह कमालीचे अस्वस्थ झाले. त्यांनी आपले ऑफिस लगेच सोडले आणि ते दोघेही बँक ऑफ इंडिया म्युझियम शाखेत येऊन पोहोचले. इथे चौकशी करता थोडी अधिक माहिती उजेडात आली. बँकेत शिवाजीराव विनायकराव पाटील यांचे खाते होते. याच खात्यात भवनचे 41,000 रुपये जमा झाले होते. परंतु पटेल आणि शहा जेव्हा बँक ऑफ इंडियात पोहोचले त्या दिवशी संध्याकाळी शिवाजीराव विनायकराव पाटील यांच्या खात्यात अवघे 700 रुपये शिल्लक होते. पटेल आणि शहांनी हे दोन्ही चेक पाहिले तेव्हा तर त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. भवनच्या प्रत्येक चेकवर डायरेक्टर बोर्डातील 5 जणांच्या सह्या असायच्या. यापैकी दोघांच्या सह्या चेकवर होत्या. या दोन्ही चेकवर JS Dave आणि S Ramakrishnan यांच्या सह्या होत्या. श्री दवे भवनचे डायरेक्टर होते तर श्री रामकृष्णन हे भवनचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर होते. हे दोन्ही चेक्स शिवाजीराव पाटलांच्या खात्यात 15 मे रोजी भरण्यात आले होते. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी होती की 15 मेच्या सुमारास श्री दवे आणि श्री रामकृष्णन हे मुंबईत नव्हते. हे दोघेही त्या सुमारास रजेवरती गेलेले होते. या दोन्ही चेक्सवर भवनचाच रबर स्टॅम्प होता. इतकंच नव्हे तर चेक टाईप करण्यासाठी भवनमध्ये जो ठराविक टाईपरायटर होता तोच टाईपरायटर हे दोन्ही चेक टाईप करण्यासाठी वापरला होता. पटेल आणि शहा हतबुद्ध झाले. आता त्यांना समजेना की आपण काय करावं ते. हे जे कोणी शिवाजीराव विनायकराव पाटील होते त्यांना भवनच्या खात्यातून 41,000 रुपये मिळाले होते ही गोष्ट मात्र खरी होती. या शिवाजीराव पाटलाबद्दल बँक ऑफ इंडियाने अधिक माहिती दिली नाही. तुम्हाला जर अधिक काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही पोलिसांकडून घ्या, असं बँक अधिकाऱ्यांनी पटेल आणि शहांना सांगितलं. आता हा सगळा प्रकार पोलिसांना कळवण्याखेरीज पटेल आणि शहांपुढे दुसरा मार्ग नव्हता. पटेलांनी ताबडतोब आपले ऑफिस गाठले आणि हा सारा प्रकार टाईप करून त्यांनी या घटनेची संपूर्ण माहिती लेखी तक्रारीद्वारे गावदेवी पोलीस स्टेशनला त्याच रात्री दिली.
हा सुरस आणि गुंतागुंतीचा प्रकार घडला होता त्या दिवशीची तारीख होती 27 मे 1975. आता 28 मे ही तारीख उजाडली. इथे गावदेवीच्या पोलीस अधिकाऱ्यांसमोर प्रश्न उभा राहिला की पैसे बँक ऑफ इंडिया म्युझियम ब्रांचमधून गेले आहेत, मग ही केस कोणी घ्यायची? मग याबाबत त्यांनी इन्स्पेक्टर अरविंद पटवर्धन यांच्याबरोबर संपर्क साधला. नेमकं काय घडलंय ते पटवर्धनांना अपूर्ण असे कळले होते, तरी ते म्हणाले की हे दोन्ही चेक पोस्टातून चोरण्यात आलेले नाहीत, चेक ऑफिसातूनच चोरण्यात आलेले आहेत आणि ज्या अर्थी ऑफिस तुमच्या भागात आहे त्या अर्थी तुम्ही केस दाखल करा. इथपर्यंत गावदेवी पोलिसांकडे चेक फोर्जरीची एक केस आली आहे आणि बँक ऑफ इंडिया म्युझियम शाखेतून कोणाचे तरी 41,000 रुपये गेलेत एवढीच माहिती पटवर्धनांना समजली होती. मात्र भारतीय विद्याभवनचे पैसे गेले आहेत आणि शिवाजीराव पाटलांच्या खात्यात पैसे जमा झालेत वगैरे एक माहिती पटवर्धनांना समजली नव्हती. आता हे प्रकरण गावदेवी पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर श्री PB Gawandi यांच्याकडे सोपवण्यात आले. गवंडी लगेच बँक ऑफ इंडियात येऊन हजर झाले. या प्रकरणावर बँकेतच अधिक प्रकाश पडणार होता आणि तो पडला. बँकेतील चौकशीत गवंडींना समजले की शिवाजीराव विनायकराव पाटील यांनी दिनांक 14 एप्रिल 1975 रोजी या बँकेत खातं उघडलं होतं. हे खातं उघडताना त्यांनी खात्यात 400 रुपये भरले होते. यानंतर त्या खात्यात जी उलाढाल झाली ती अशी: 14 एप्रिलला खातं उघडून 400 रुपये भरण्यात आले. 22 एप्रिलला 1500 रुपये ठेवण्यात आले. 6 मेला 500 रुपये भरण्यात आले. 9 मेला 1200 रुपये काढण्यात आले. हे 1200 रुपये काढण्यात आले तेव्हा खात्यात 1200 रुपये शिल्लक राहिले होते. 1200 रुपये शिल्लक असताना 15 मेला 22,000 आणि 19,000 रुपयाचे दोन चेक्स भरण्यात आले. 16 मेला या दोन्ही चेक्सची रक्कम खात्यात जमा झाली. 20 मेला या खात्यातून 40,000 रुपये काढून घेण्यात आले आणि 27 मेला म्हणजे पटेल आणि शहा ज्या दिवशी बँक ऑफ इंडियात पोहोचले त्याच दिवशी सकाळी 1500 रुपये काढण्यात आले. आता शिल्लक उरली 700 रुपये. हे शिवाजीराव विनायकराव पाटील होते तरी कोण? त्यांचा पत्ता होता पाटील सदन, शिवाजी पार्क, सावरकर रोड, दादर, मुंबई 28. आपण सेल्समन आहोत आणि आपली ॲडव्हर्टायझिंग कंपनी असल्याचे या पाटलाने बँकेला सांगितले होते. आता पाटील सदन, शिवाजी पार्क, सावरकर रोड हा पत्ता खोटा असणार याबाबत गवंडींना कुठली शंका वाटत नव्हती. त्यांनी या शिवाजीराव पाटलांना बँकेत उघडण्यासाठी कोणी ओळख सही दिली आहे ते पाहिले. या शिवाजीराव पाटलांना कोणी KP Naik या नावाच्या खातेदारानं ओळख सही दिली होती. बँकेत या नाईकाचा पत्ता होता लॅम्बर्न रोडवरती. हा लॅम्बर्न रोड गावदेवी पोलीस स्टेशनपासून थोड्याच अंतरावर होता. गवंडींनी आवश्यक ती सारी कागदपत्र आपल्या ताब्यात घेतली आणि ते बँकेतून बाहेर पडले. इथपर्यंत या घटना समजल्यानंतर आता ओळख सही देणाऱ्या KP नाईकांना आणणे आवश्यक होते. शिवाजीराव पाटील कोण आहेत आणि आपण त्यांना ओळख सही का दिली याचा खुलासा नाईक करू शकत होते.
परंतु इथे गवंडींच्या मनात नाईकांबद्दल थोडा संशय निर्माण झाला आणि तसा तो निर्माण होणे साहजिक होते. जो नाईक गावदेवीला राहतो तो सगळ्या जवळच्या बँका सोडून बँक ऑफ इंडिया म्युझियम शाखेत का खातं उघडतो, असा गवंडींच्या मनात प्रश्न आला होता. लॅबर्नम रोड गावदेवी पोलीस स्टेशनच्या जवळ होता. नाईक याच लॅबर्नम रोडवर राहणाऱ्या कुणा भांडारकर नावाच्या गृहस्थांच्या घरी राहत होता. गवंडींनी त्याच दिवशी संध्याकाळी नाईकला पोलीस स्टेशनवर बोलवले आणि शिवाजीराव पाटलांची चौकशी सुरू केली. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी होती की शिवाजीराव विनायकराव पाटील हे नाव नाईक प्रथमच ऐकत होते. नाईक हा सरळ साधा कारवारी माणूस होता. म्युझियम समोरच असलेल्या एल्फिन्स्टन कॉलेजात गेली 30 वर्ष नाईक शिपायाचे काम करत होता आणि म्हणूनच कॉलेजसमोरच असलेल्या बँक ऑफ इंडियामध्ये नाईकाचे खाते होते. या बँकेतही नाईकचे बऱ्याच वर्षापासून खाते होते. नाईकची बायको मुलं गावी होती आणि नाईक भांडारकरांकडे राहिला होता. कॉलेजला सुट्टी पडलेली होती आणि नाईकला गावी जायचे होते. दिनांक 11 एप्रिल 1975 रोजी नाईक सकाळी जेव्हा बँकेत गेला होता, यावेळी घडलं असं होतं की नाईकने चेक देऊन टोकन घेतलं होतं आणि तो कॅशियरच्या खिडकीपाशी उभा होता. तेवढ्यात एक माणूस नाईक जवळ आला. त्याच्या हातात अकाउंट ओपन फॉर्म होता. हा फॉर्म नाईक समोर धरून तो म्हणाला, "हमको खाता खोलने का है, तुम हमको इंट्रोडक्शन दे दो." नाईक खिडकीपाशी उभा होता आणि त्याच्या उजव्या बाजूला हा माणूस उभा होता. नाईकला या माणसाचा चेहऱ्याचा डावा भाग तेवढा दिसला होता. नाईकला त्यावेळी काय वाटले कोणास ठाऊक. त्याने खिडकीच्या फळीवरच तो फॉर्म ठेवला आणि त्या अपरिचित माणसाला आपली सही दिली आणि सहीखाली आपला अकाउंट नंबरही लिहिला. हा सारा प्रकार अवघ्या 1.5-2 मिनिटात घडला. सही मिळाल्यानंतर तो माणूस तिथून निघून गेला होता. आपल्याकडून सही घेणाऱ्या माणसाचे नाव काय आहे हेही त्याने जाणून घेतले नाही. आता 11 एप्रिल रोजी नाईकने ज्याला सही दिली होती, ज्याचा त्याने फक्त चेहरा पाहिला होता, ज्याच्याबरोबर नाईकचा केवळ 1.5-2 मिनिटच संबंध आला होता, त्या माणसाला नाईक जवळजवळ 1.5 महिन्याने कसा काय आठवणार होता? नाईक हबकून गेला. त्याला त्या माणसाचा पुसट चेहरा आठवत होता. परंतु ज्याला आपण ओळख सही दिली आहे तो आपल्या सहीचा फायदा घेऊन पुढे काय करणार आहे आणि आपण अप्रत्यक्षपणे पोलीस चौकशीत कसे अडकणार आहोत याची नाईकला त्यावेळी तरी काय कल्पना होती? नाईक या प्रकरणात विनाकारण गुंतला गेला आहे याची खात्री गवंडींना झाली. अगदी आरंभी त्यांना नाईकचा संशय जरूर आला होता, परंतु बँकसमोरच कॉलेज असल्यामुळे नाईकचे त्या बँकेत खाते असणे स्वाभाविक होते. शिवाय ज्या बँकेत आपलं खातं आहे तिथे कोणती तरी गडबड करायला नाईक स्वतःची सही कशी देईल असा विचार गवंडींच्या मनात आला.
11 एप्रिलनंतर नाईक गावी जाऊन परत आलाही होता. गवंडींनी नाईकला घरी पाठवून दिले. गवंडींची चौकशी चालू असताना आणखीन एक घटना घडली. दिनांक 3 जून रोजी सकाळी पटेल आणि शहा यांना बरोबर घेऊन युनायटेड कमर्शियल बँकेचे मॅनेजर रेळे CID ऑफिसात येऊन इन्स्पेक्टर पटवर्धनांना भेटले. रेळे आणि पटवर्धन यांचा पूर्वपरिचय होता. रेळेंनी आदल्या दिवशी पटवर्धनांना टेलिफोनवरून आपण उद्या येत आहोत आणि चेक प्रकरणावर तुमच्याशी बोलायचे असे सांगितले होते. 3 जूनला पटवर्धन रेळेंची वाट पाहत होते. पटेल आणि शहा यांना घेऊन रेळे पटवर्धनांना भेटले आणि त्यांना हा सारा प्रकार सांगितला. रेळेंचे बोलणे ऐकताच पटवर्धन लगेच समजले की 5-6 दिवसापूर्वी गावदेवीचे पोलीस अधिकारी फोनवर त्यांना जे काही सांगत होते तेच हे प्रकरण असावे. आता हेच प्रकरण पटवर्धनांना अधिक विस्ताराने समजले. बँक ऑफ इंडियात दोन्ही चेक्स 15 मेला भरण्यात आले होते आणि 16 मेला चेक पास झाले होते. पटवर्धन याच गोष्टीचा विचार करत होते. समोरचे कॅलेंडर पाहत होते. त्यांना एक गोष्ट नक्की माहीत होती की कोणी चेक चोर हातात चेक पडल्यानंतर फार दिवस ठेवत नाही. तो शक्य तितक्या लवकर त्या चेकचं काय करायचं ते करील. त्यांना हेही आठवत होतं की मंगळवार दिनांक 13 मे रोजी अचानक शिवजयंतीची सुट्टी जाहीर करण्यात आली होती. त्यांनी पटेलना विचारलं, तुम्ही सुट्टीच्या दिवशी पण काम करता काय? काम असेल तर करतो, पटेल म्हणाले. दोन्ही चेकवर तुमच्याच टाईपरायटरचा टाईप आहे. तुमचा रबर स्टॅम्प वापरण्यात आला आहे. मला असं वाटतं की मंगळवारी तारीख दिनांक 13 मे रोजी हे चेक उचलण्यात आले असावे. 15 मेला हे चेक बँक ऑफ इंडियात भरण्यात आले आहेत. रेळेंची अशी इच्छा होती की या प्रकरणाचा तपास पटवर्धनांनी करावा, परंतु पटवर्धन त्यांना म्हणाले, मी असा तपास करू शकणार नाही. तुम्ही पोलीस कमिशनरांची किंवा आमच्या डेप्युटी कमिशनरांची तशी ऑर्डर आणा, मग मी तपास करीन. पण एरवीही मी गावदेवी पोलिसांना मदत करायला तयार आहे. त्यांना तुम्ही माझ्याबरोबर संपर्क ठेवायला सांगा. एक नक्की की या प्रकरणात आमचे नेहमीचे चेक फोर्जर्स नाहीत. इथं कोणीतरी तुमचा आतला माणूस आहे. आम्ही पोलीस कमिशनरांकडून तुम्ही तपास करावा अशी ऑर्डर मिळवतो, पटेल म्हणाले आणि त्यांनी पटवर्धनांचा निरोप घेतला. आणि 2च दिवसांनी पटेल आणि शहांनी police commissioner Shri MG Mugwe यांची भेट घेऊन त्यांना 41,000 रुपयांची कहाणी ऐकवली आणि हा तपास CIDकडे सोपवावा अशी विनंती केली. मुगवेंकडून हे सारे प्रकरण थेट पटवर्धनांकडे आले आणि त्यांनी तपासकामाची सूत्र हातात घेतली. ही घटना 6 जूनला घडली, परंतु आदल्या दिवशी आणखीन एक घटना घडली होती.